आपण कवळा नवा उचल, पण माल झाला बघ, टर्रा वाजले.
हा?
आणि वहिनीपेक्षा अजून जास्त खराब आहे.
बांधा बांधा बांधा. ए म्हणे, त्या हरीला हात लावू नका, वाढ गोळा करून
इकडे.
तू नको घालू राव, ऐक मी काय काढून देतोय.
आई काय दाखवायली, आई काय दाखवायचं तुला हे असं केलं बाबा.
अय, मी कायला काढून देतोय? ए बघ त्याला किती फेटायला ते फाडीन बार का माव. कोणते?
कोण मी
त्याला ढेकळं 100 रुपये खर्च द्याय ना घरचे.
बघ ना,
आम्हाला 10 रुपये देत नाही तर.
100 रुपये द्याय ना भाडं मला कोणी, तू 10 रुपये माग.
मग कसं नवं घेऊन देणार आहेत ते? किती रुपयाचं ते?
किती रुपये दे?
द्या भाऊजी तुमचं, द्या भाऊजी इकडं अशी पाय
दोन ड्रेस आलेत 3500 रुपयाला.
आता मी नाणी तर पडता येईल.
ध्यान राव कोणतरी मला बेकार
3500चे दोन ड्रेस आहेत.
हो ना, मग असा वीस नाणी तर पडता येईल.
करू नका.
चल रे. दादा डॉलर मला
हे काढा तुमचं तुम्ही घाला आणि मी घाला. नका हो, फाटून ऐकत ना.
थोडे
अय धरतोय तो शर्ट माया देऊन टाक.
राहू दे बाबा, नऊ घेऊ.
नका ते फाडीन ना. काय फाडू दे?
अरे मला रे, काहून मुद्दाम कसं करतो तू? कळत कसं नाही ती?
अ बा नको ना राव.
नका भराव ते शर्ट. तुम्ही मोळ्या बांधायला लागलात होय वर?
वर कर.
तुम्ही मोळ्या बांधायला
अगं तू बांधीनात म्हणून मी बांधायला.
आता मी बांधणार नाही, ह्या ढिगात उभा राहिले ना तुमच्या येऊन मी.
हे ढीग नको बांधू. ऐक.
ए, त्या पोरा शर्ट कम घातलास, त्या बायकोला ध्यानात राहत नाही काय नाही, शर्ट टाकायचं त्या पोरा शर्ट घातलास पण काम असतो.
बघ ना.
तुला कळत नाही का, ध्यानात राहत नाही तुला सकाळी शर्ट टाकायचं?
अरे अरे हे काय विषय?
चल इथे चल.
त्यांना टाकू दिलं नाही मला.
ते काय म्हणलं, त्याने हातात धरले होते काय तुझे?
ओरडत होते मोठं मोठं.
काय म्हणत होता?
हातून टाक ना बा.
अच्छा म्हणत होता काय? मग शर्ट घेऊ नको म्हणलं होतं होय तुला.
हा चला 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 चला.
चला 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 चला.
अरे काढते पोर, त्यात त्या शर्ट त्यात शर्ट दे त्याला.
हे वर करा, टाइमपास करू नका. हे म्हणे इथं घुस.
काय दे रे ते धर, मी देते तुला माझं देते शर्ट.
नको
दिला.
त्याचा पावर आली आता मला.
अरे बाबा
काय नाही त्याचं सगळं लांड झालं, ती शर्ट दिसायला लागली ते शर्ट.
त्याच्या पावर आली. अरे लांड असू मी लांड घालतो.
नका पाटण ते पाटण रे नव एक इसाय लेकरला तेवढं.
रे
एकच असा कवळा उचलायचा. हे बघ, करू का असं करू?
नको ना.
नको रे, लेकरा शर्ट.
वाजायलंय होय.
करू का?
पाटण आहे का तुला?
जेव्हा हात इकडे नेवा.
असा ऊस घालीन मी बक्कून बरगडीत फिरवूनच ऊस घालीन तुया.
बरं असं करतो.
हा वर कर रे, गेला त्याच्या 10 मोळ्याचा टाइम.
अरे मोका रे,
बघा ना रोज बी आता गाणंच आहे.
नाही तर सारखा बाजूला
ते म्हणतो कोण मला हे आता कोणी बोलायचं.
बोलायला.
काय पोरण लयच अशी चाल बाबा बेकार कर चालच ना बेकार.
संगम, तू काय कर, बांधाव जाऊन बस.
मी
त्याने नाही त्या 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 पोराने पलीकडे ह्याला नाही, त्याला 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 पलीकडाला त्याला त्याला पलीकडाला हजार
तुम्ही कुठलंच करू देत नाही. काय करते बोल.
तुम्ही ती गाडी लावा, मी हिला भरतो या.
ए ए शर्ट काढ लवकर.
उरक ना मग.
अडकून धरलं त्याने, सगळ्याच अडकून धरलं, कोणालाच काम करू द्यायना गेला तर.
दोन मोळ्या जाऊन ए घाल दे ते ते शर्ट घाल.
यो पोरगा मग चांगला नाही ना यो पोरगा. तू मोळ जा उचल.
बघा आता पुढचा म्हणलाय आहे त्यो. आहे.
कुठं बांधू बघा रे बाबा तुमचं तुम्ही, मला नका सांगू.
बर.
सकाळी एक तर आलं की 8 वाजता मरणाचं हिव वाजत, 8 वाजता तर हिव जात नाही, सगळ्या पाल्यावर पाणी असतं.
त्यांच्या घोळा घोळात 9-10 वाजत ना
भरायला 11 वाजत होतं. आला चहा की चहाला 10 घंटे लागत आहे.
उरका ना उरका.
एक कोणत्या दुकानात काम करू देत नाही माणसाला. काय कोणत्या ठिकाणी झालं बाई तोंडावानी.
हे इथलं बांधते तू बी काय बाबा लेकरासारखी काय बाहेर तू बी त्या लेकरासारखी बाहेर.
हा हा अहो पण बांधा कुठे ते गाड्याची वर
आ ते बांधते बुडक्याचे दिने ह्या दोन मोया बांधून हे कसलं लांब माल आहे.
कोणत्या कोणत्या माल मोळ्या बांधू?
हे हे
आडव्या बांधायला नाही मला. आडवा टाकीतात ऊस कसा कसा फिसकट दोन मोळ्या बांधल्या की लगेच पळायला तिथं बांधा ना त्या आडव्या मोळ्या तुम्ही दोन.
अरे आडवं घेते माय माय जन्मलं तेव्हा आडवं घेत नाही का? असं उभंच करते का?
हो हे लेकरू आहे वय.
लागली सांगायला
आडवं घेते उभं घेते म्हणून आडवं धरलं, उभं धरलं होतं, असं धरलं का टंगडीला धरलं हिसळून दिलं.
आडवं उभं. आता त्या तोडा यायनं त्यानं टाकलंय आडवं, काय करावं? मी बांधलं तर तुला काय हाता नाही होय?
बांधा नाही तर नका.
बांध लवकर.
नाही बांधली बाबा.
तिथं गेली कडक्या तिकडे कडक्या नाही तर काय
कोणत्या आहेत का हे? तो काय कणका उसाळ रे मग पिसाळा त्यांचा लेकरं सारख्यात बाप सारखा
मोळ्या बांधू नका, आम्ही बांधतो तिकडे सारखं हो बाजू एक मोळी बांधणार
लय सांडन हुडकायचं नाही पाल्यामध्ये पुन्हा.
नसते सांड नसते सांड एवढ्या काय बांगड्या भरल्या नाही का?
बांगड्या भरायला काय गड्या गडी बांगड्या भरतेत का? बाया पॅन्ट शर्ट घालून हिंडून गड्या बांगड्या भरावं.
एवढंच राहिलंय आता. अरे कोण लावणी
गप्पा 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 त्याच्या आईला लय झालं, अर्ध्या तासात गाडी लोक असंच ठरला आज.
बांगड्या भरल्या नाही तर बांगड्या भरलेल्या बाया कोणच मोळ्या बांधून घेतात.
आता बायको हालत नाही म्हणून बांधतो
बागड्या आता बघू.
आणि आम्ही जर बांगड्या काढून फेकल्यावर मग तर मग किती उड्या मारतात बघा. बांगड्याच म्हणून तर बरं आहे, आम्ही हिशोबात आहे.
नाही तर काय मुंड्यावर उड्या हाणल्या असत्या ह्यांना तुम्हाला मी.
मुंड्यावर उड्या हाणल्या असतात मुंड्यावर.
वा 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 वा.
नाही मुळीमध्ये मोठे मग कळन तुम्हाला.
मी काय केलं नाही बा.
50 तास शर्ट घालाय.
होय.
कवळे बी आण. मोळे नको आणू तू. कवळे आण.
इकडले एक मोळी कवळे इथलं घ्या माल, चला इथला.
चल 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 चल.
मी कांद्या गोळा करतो, मी कांद्या गोळा करतो, मी कांद्या गोळा करतो, तू वाड गोळा कर.
काहीच नको रे करू.
गमन
मॅनेजर आहे का?
मॅनेजरच तू दादा.
मला
मुकदमाच तुला ऐकायचं का?
हा
मुकदमाच ऐकायचं का नाही तुला?
मुकादमाची चेडी भरली ना मागून, म्हणजे मुकादमा काय
कुठे? मग आता मी तुमची भरीत ना जरा.
हो का भरली वर या एका जणाची भरली.
अयो.
हो का दुसऱ्याची भरली आहे का?
अरे पिळू नको ना.
उचल ना हात अवकाशाला त्याचा.
मोळ फेकी अंगावर.
ए भरले दोघांच्या बी, हो का?
धरतोय पुढल्या आळ्याला, माग कोण धरणार?
अरे अरे माग हो का वर?
तिथं अशी मुळी दिली, इथंच धरणार. माग कोण हात धरणार?
नाही राहू दे भरायला. हा हा.
दोनदा तीनदा झालं ते. अरे त्याला लावा गावात.
तुला गाडी भरायची म्हणून तसं म्हणालेस तू, सांग ना. तुला वरी जायचं म्हणजे करशील टिंगळा बसवीची, हिथंच आम्हाला टिंगळे गोळा करीत.
ए बाकीचं बोल नका. हा चला.
असल्या नवीन गाडीवर येऊन दिली आता.
कसली गाडी भरली त्यानं माहित आहे का? ते कशी आणू
आता त्यांनी भरली होती काल, बघा ना त्यांनी कशी भरली होती तर.
कसा भरलाय बघ ना त्यानं. नवीन आहे तो. तुला झालं ना 35 वर्षे.
तरी बी तिथं कसं बी भरतंय.
35 वर्ष झालं ना तुला, 35 वर्ष.
त्याला म्हणून तुला म्हणालीच बरं का.
मला का म्हणून म्हणते ना,
बघ तिसरं किती, 1 2 3 4 चौथा चौथा
मला का म्हणून म्हणते ना, मी काय गाडी भरणार नाही काय?
चौथा थर दोरीत आला त्याचा.
आणि हे चौथा थर बी तिथंच असतो ह्यांचा, ह्या पोराचा, तुमच्या लेकायचा.
कोणाचा तिथं जाऊ नसतो. गुडका बघ कसा आणला गोलगाठी.
बघा ते कवळेच ते कसं बराबर धरतंय.
गुडका कसा आणलाय बघ त्यानं गोलगाठी.
तसंच असते मग.
आता पळी घेऊन गेलं की राईट गाडी येते 3 टनची.
झालं घंटा झालं चमक चोळीतात तुम्ही तर.
आता तू तर महत्व माझ्यावर लक्ष असतं रे.
तर कोणावर लक्ष देऊ मग?
तुला त्या मोळ्या बांधायच्या बरं का.
तुमचं ते सारायचं बघा आधी, तुमचं सारायचं बघा आधी, सारा.
आडे आडे ना मग चडी निसता लागली.
हा एकदा हा हा चला ना मग अंकलीला चला.
पत्ता आण ना पत्ता. पत्ताच घ्यावा लागते आता.
यार इथं मोळ्या बांधायचं होतं ना मला. कुठं जाऊ मोळ्या बांधायला? त्या पातावर जाऊ रे बरं,
ती डेअरी सगळी गेली नाही.
त्या पातावर जाऊ मोळ्या बांधाय.
हा डेअरी सुद्धा खाला झाली नाही.
हा बघू द्या, ढेरे दाखवा. हा हाय की तशीच, हाय की तशीच.
एवढी होती नाही.
मला म्हणतो आई माझं आणलंच करते, काय काय होत होती त्याची काळजी आपल्याला बघा. पुन्हा म्हणतो तू काय कामाची नाही साई माया, माया हाय का नाही कामाची? कामाची आहे का नाही आई सांग आधी. आई कामाची का नाही सांग. नाही म्हणलास तू, काही कामाची नाही म्हणला.
कोणाचं काम केलं?
आ
नेमकं कोणाचं काम केलं तुम्ही?
संगीतचं बी झालं आणि संगमचं बी झालं.
मग तर संग उद्या थांबते आता.
आ
संग तर उद्या थांबते मी आता.
संगम नाही, संगमपेक्षा संगीतलं बारीक तोंड करतोय तिकडं बघा ना. <laughs> संगम संगम भाऊ तुला एकाला एक शब्द बोलला की लगेच ते बारीक तोंड करते. इकडे बघ की
आडे तुडं बोल नका गड्या कोणावर. पटपटा भरा. तो असं झालं तू तसला आहेस आणि मी असला आहे.
ते कळ करते त्यांना कामाचा कटाळा आला. त्या बघा, त्या बघा, त्या बघा, त्या बघा, कामाचा कटाळा आला की त्याला हे करते ते.
मोठा आहेस पण लय खोटा आहेस बघ. उरक ना. त्यासारखी मी उंची असती का मी हिथूनच मोळ्या फेकल्या असत्या.
कुठून
हा हिथूनच
आपण मी कवळे द्यायले पप्पा, मोळ्या फेकून.
त्याला मी मोळ्या बांध तुमच्यापाशी गप्पा मारायला मला नाही जमणार.
बुडक्यातून गाडी भरली असती अर्धी ना.
बघा माझी बाई कशा मोळ्या बांधायला लागली टोळी वरल्यावानी. ए टोळी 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 बैलगाडीच्या मोळ्या द्या.
बाजूने गेली का खवळाय तिला आता?
मी कशाला खवळू बिन कामात? मी आज आवळणार आहे रशी.
हो काय?
हो.
आवळी मग बुडका जातोय कारखान्यात
का म्हणून जात नाही? इकडे या, इकडे या मला, इकडे या, इथं या, इथं या.
असा गुडघा असा काय?
इथं या ना, इथं इकडून या, इकडून.
हं.
हा प्रीतम, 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 तू थोडं इकडं हो असं.
हा, होय. होय.
हा जमलं जमलं जमलं. चला उरका.
मग तू
टाकायली ना आता. काढू का उभा फोटो? काढू
उभा कर ना.
त्या का त्याला चिमकी बस कसं तोड करते बघा ते. <laughs> चिमकी बस त्याला काय तोड करीत ते.
बोल.
संगम.
अजून एक थर घ्या, कांड्याचा थर घ्या रे.
कांड्या घ्या रे, कांड्या घ्या.
कांद्याच्या कांद्या पायातल्या अर्धा मी माल कशी
मळ्यात महागाचा जाऊ नका. अरे आलं माघारी रिवर्स आहे. रिवर्स गिअर पडला रिवर्स. <laughs>
तेव्हा तरी जीवनात रिवाज जर पडतो का? हे का नाही?
हा
जीवनामध्ये रिवाज जर पडतो केव्हा तरी.
पडू द्यायचा नाही आपण तर, पडू द्यायचा नाही.
आमचा पहिल्यांदा पडला रिवाज.
कसं काय नाही पडत?
पुन्हा नाही पडला.
थोडे थर घेऊन काढायची.
पाय बघ, हात बघ.
अरे मग काय वाले का?
मग चावायला.
आणि माझ्या मालकीने लय मोळ्या बांधल्यात बरं का. तेव्हा का ती गाडी त्यांची साताभरून आली आणि मला सगळ्या कांद्याचा थर लावला. असल्या कांद्याचा आलो बाबा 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 नुसत्यामधून कांद्या भरल्या हा बोलवायला कुठे आयला खरं म्हणलं तर सख्या माईला राग येतो.
हा गुलवाल्यात गुलवाल्यात म्हणा ना. गुलवाल्यात. हा गुलवाल्यात ना मग मला.
काय बोलवायला?
ते बघा लिकरू मोळं बांधायला लागलाय.
लेकरून हेडफोन घातलाय त्याने, काही करा काय घेऊन
मग हा काय घेऊन ना. बरं आहे. अरे
लेकरू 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 काय हेडफोन घालतो लेकरू.
लांब मुळे यायला सांग. लय माल निघला. डेंजर मालच दाट आहे बघा मालक.
मालच लय दाट आहे, पाचच पुढं सारखं नाही.
हम्म.
काय टाकले बुवाना खाता काय माहिती, विचारावं लागल.
काय माहिती माय. म्हणजे आपल्या रानात टाकू
माळाला
पडकामध्ये, पडकामध्ये.
तडकामध्ये का
हो तुला मुळीच न्यायची आता.
खरं काय
कुठे गेला होतास तू?
ते खाली बघ.
पळा रे पळा.
दादा कम बोल दे, मला झोप येईल रे बाबा.
बघा हे मालक ह्याला भरताना झोप येईल या.
तुला म्हणतोय मी इतकं मोठं चिकन आणि मटन आणि नको आणि जाऊ.
हा
नुसतं झोपी नाही हे व्हायले की
ते आज बी मटण खायचं म्हणायला.
ते एंट्री रुपये ठेवी ना, गेलं की मटन चिकन.
आज बी आणायचं म्हणायला.
भाकरीसाठी हा.
आज बी आणायचं म्हणायला.
बकऱ्याचं आणायचं.
काय माहिती कसं आणायचं, विचार.
कशाचं आणायचं रे?
मटण नाही आणायचं.
बकऱ्याचं म्हणे.
हा हा.
काय आणायचं?
बिर्याणी आणायची आपल्याला डायरेक्ट पण.
बघा, बिर्याणी आणायची डायरेक्ट, मग झोपतोय ह्यो.
मग काय बघायचं मग?
मालक, त्या कांड्या सोडा, मी करते गोळा त्या.
झालं की खोट राहिलं, कावळं राहिलं की मी करते म्हणा, इथून तिथून आलोय ना करीत नाही दिसा ना.
नाही, त्याच्यामुळे नाही म्हणाले, ते मोळ्या टाकल्या तर म्हणतात मोकळं, पुन्हा मग हळूहळू करतात, धरपड करतात तुमची, तुम्हीच पुन्हा धरपड करतात, म्हणून सांगायला लागले तुम्हाला चांगलं.
एवढं करतो ना आता. 2च मिनिट थांब.
मला काय म्हणा, मी कवर बी थांबते, मला काय थांबायचं नाही.
तुला 12 म्हणजे 2 वाजता बाहेर गेलं निघालं म्हणजे बस की.
बरं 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 बरं.
2 वाजता वाटायला.
काय तसलं हाता घाण झालेलं दाखवायलीस काय?
तिथं झोपलो, तुला उठलो.
वाड बायला टाकायला दिवे, वाड गोळा करायच्या, बायला टाका.
आणायला कोण नाही 10 मिनिटाचं तिकडे तिकडे.